सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सात ऑक्टोबर या दिवशी जागतिक कापूस दिन साजरा केला जातो. आता आपण सात ऑक्टोबरला मग घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूयात. तीन हजार सातशे एकसष्ट तीन हजार सातशे एकसष्ट इसवी सन पूर्व हिब्रू दिनदर्शिकेनुसार जगाचा पहिला दिवस. एकोणीसशे पाच पुण्यात विलायती कपड्यांची होळी करण्यात आली. परदेशी मालावर बहिष्कार घालण्यासाठी केलेल्या अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयत्न होता. एकोणीसशे बारा हेलसिंकी स्टॉक एक्सचेंज सुरू झाले. एकोणीसशे एकोणावीस महात्मा गांधीजींनी नवजीवन हे वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे एकोणावीस के एल एम या विमान कंपनीची स्थापना झाली. एकोणीसशे तेहतीस पाच छोट्या कंपन्यांचे एकत्रीकरण करून एअर फ्रान्स ही कंपनी स्थापन करण्यात आली. एकोणीसशे एकोणपन्नास जर्मन डेमोक्रेटिक रिपब्लिकची स्थापना झाली. एकोणीसशे एकाहत्तर ओमानचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश. एकोणीसशे शहाण्णव फॉक्स न्यूज चॅनलचे प्रसारण सुरू झाले. दोन हजार एक सप्टेंबर अकराच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून अमेरिकेने अफगाणिस्तानवर हल्ला चढवला. दोन हजार दोन सलमान खान यांची वांद्रे पोलिसांत अटक. दोन हजार आठ लघुग्रह दोन हजार आठ टी सी थ्री ही उल्का पृथ्वीवर सुदान प्रदेशात पडली. पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्यापूर्वी लघुग्रहांचा अंदाज पहिल्यांदाच लावण्यात आला. एकोणीसशे सत्त्याऐंशी खलिस्तान शीख राष्ट्रवादी लोकांनी भारतापासून खलिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता नाही. एकोणीसशे सत्याहत्तर सोव्हिएत युनियन चौथी राज्यघटना स्वीकारली गेली. एकोणीसशे त्रेसष्ट अं आंशिक अणुचाचणी बंदी करार अमेरिकेचे अध्यक्ष केनेडी यांनी या कराराच्या मंजुरीवर स्वाक्षरी केली. एकोणावीसशे एकोणसाठ प्रोब लुना तीन सोव्हिएत अंतराळयानाने चंद्राची दूरची बाजूची पहिली छायाचित्रे प्रसारित केली. एकोणीसशे पन्नास Missionaries of Charity Mother Teresa यांनी संस्थेची स्थापना केली. एकोणीसशे चाळीस दुसरे महायुद्ध मॅकलम मेमो जपानी लोकांना अमेरिकेवर हल्ला करण्याची चिथावणी देऊन अमेरिकेला युरोपमधील युद्धात आणण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. अठराशे सव्वीस ग्रॅनाइट रेल्वे अमेरिकेतील पहिली चार्टर रेल्वे म्हणून काम सुरू केले. आता आपण सात ऑक्टोबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणीसशे सतरा कवी आणि बालकुमार साहित्यिक विनायक महादेव तथा व्ही म कुलकर्णी यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणतीस आयमॅक्स कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक ग्रॅमी फर्ग्युसन यांचा जन्म. एकोणावीसशे बावन्न रशियाचे चौथे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणसाठ एक्स फॅक्टर आणि ब्रिटन गॉट टॅलेंटचे निर्माते सायमन कोवेल यांचा जन्म. एकोणीसशे साठ शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भारतीय जलदगती गोलंदाज झहीर खान यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पाकिस्तानी क्रिकेटपटू सलमान भट यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याहत्तर जॉर्जिया देशाचे सातवे पंतप्रधान ग्रिमोल मॅगमौलिशवली यांचा जन्म. एकोणीसशे साठ शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांचा जन्म. आता आपण सात ऑक्टोबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे आठ शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचे निधन. अठराशे एकोणपन्नास अमेरिकन गूढ व भयकथांचा लेखक व कवी एडगर ॲलन पो यांचे निधन. एकोणीसशे एक्कावन्न फिलिप्स कंपनीचे सहसंस्थापक एनोन फिलिप्स यांचे निधन. एकोणीसशे पंच्याहत्तर कन्नड कवी व विचारवंत देवनहळ्ळी व्यंकटरमन रामय्या गुडप्पा तथा डी व्ही जी यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव महाराष्ट्राचे महसूल मंत्री, काँग्रेसचे नेते पद्मश्री भाऊसाहेब वर्तक यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात ऑक्टोबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.